नमस्कार, Kokanee Hoomanमध्ये आपलं स्वागत आहे. आपण लहान बाळासाठी जुन्या कपड्यापासून गोधडी कशी शिवतात ते बघूया. ही जुनी बेडशीट घेतलेली आहेत आणि काही कपडे पण आहेत पट्टीसाठी. हे बेडशीट आपण फोल्ड करून घेऊयात.
चौतीस इंच लांबी चॉकनं मार्किंग करून घेऊयात. रुंदी एकोणतीस इंच घेऊयात.
हा कापून घेतलेला वरचा पीस आहे. आपण आत घालण्यासाठी परत आपण चार पाच पीस कापून घेऊया. त्यासाठी आपण हे वरचा पीस असा ठेवून घ्यायचा या बेडशीटवर जुन्या आणि कापून घ्यायचा. ह्या वरच्या पीसमध्ये आतमध्ये घालण्यासाठी सहा पीस आहेत. हे दोन आहेत, हे दोन, आणखी हे दोन. वरचा पीस मी मधून कापून घेणार आहे. हे दोन पीस आहेत. हा जुना कपडा घेतलेला आहे, ह्याच्या मी पट्ट्या काढून घेणार आहे. चार बाय चौतीस इंचची पट्टी घेतली मी. अशा प्रकारे चार पट्ट्या कापलेल्या आहेत. चारी बाजून मी लावणार आहे. हे चार इंच मार्किंग करून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण आपण चार चार इंच मार्किंग करून घेऊया. या उभ्या आपण रेष मारलेल्या आहेत, आणखी आडव्या मारलेल्या आहेत. आपण हे सुई धाग्याने शिवून घेतो, कारण मशीनवर शिवतेवेळी घड्या पडू नये म्हणून. हे मार्किंग केलेलं आहे, त्याच्यावर आपण मशीन शिलाई मारूया. ही मी शिलाई उभी आणि आडवी मारून घेतलेली आहे. आता आपण पट्टी लावून घेऊया. पट्टीला पूर्ण शिलाई मारलेली आहे मी. आता उलटी करूया बाजू. ह्या बाजूने असं शिवून घेऊया. पहिला धाग्याने शिवून घेऊया, त्यामुळे व्यवस्थित आपली पट्टी बसेल. आता आपण पट्टीला शिलाई मारून घेऊया.
अशा प्रकारे मी चारी बाजून पट्टी मारून घेतलेली आहे. सुईनं शिवलेले धागे आपण कापून घेऊया. धोपटं शिवून रेडी आहे. अशा प्रकारे तुम्ही धोपटं घरच्या घरी शिवू शकता. आपल्या घरात जुने कपडे असतात ते पण यूज होतात आणि आपली पैशाची बचत होते आणि आपण शिवल्यामुळं वेगळाच आनंद मिळतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.